ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम. ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम. ज्ञानोबा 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 ज्ञानोबा. ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम. ज्ञानोबा माऊली ज्ञानोबा माऊली ज्ञानोबा माऊली ज्ञानोबा माऊली. ज्ञानोबा माऊली तुकाराम तुकाराम. ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम. हो ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम. ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम.
नगर तालुक्यातील वाळकी येथील श्रीराम पायी दिंडी सोहळ्याचे टाळ मृदुंगांच्या गजरात आणि ज्ञानोबा माऊली तुकारामच्या जयघोषात दिमाखात आळंदीकडे प्रस्थान झालंय. वाळकीकरांचे दैवत परमपूज्य महेंद्रनाथ महाराज यांच्या आशीर्वादानं गेल्या अनेक वर्षांपासून पंढरपूर, आळंदी, मांदळी, शिर्डी या तीर्थक्षेत्रांकडे पायी दिंडी सोहळा दरवर्षी मार्गस्थ होत आहे. हरिभक्त परायण देवीदास भालसिंग महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली आळंदीकडे मार्गस्थ होणाऱ्या दिंडीच्या मिरवणुकीस येथील श्रीराम मंदिरापासून प्रारंभ करण्यात आला. आळंदीकडे निघालेल्या दिंडीचे भाविकांकडून ठिकठिकाणी स्वागत करण्यात आले. मिरवणूक मुख्य चौकात आल्यानंतर महिलांच्या नेत्रदीपक फुगड्यांनी उपस्थित भाविकांच्या डोळ्यांचे पारणे फेडले. भाजपाचे जिल्हाध्यक्ष दिलीप भालसिंग, बाजार समितीचे उपसभापती भाऊसाहेब बोठे यांनी दिंडीतील भाविकांना शुभेच्छा दिल्या.
दिंडी सोहळा वर्ष 13वे.
दासांना भालसिंग वय वर्ष 80 पेक्षा जास्त असताना ते पंढरपूर आणि आळंदी आणि तिथं शिर्डीला जात, शिर्डी 2-3 दिंड्यामध्ये पायी प्रवास करतात. त्यांचं या सर्व ग्रामस्थांच्या वतीने मी आभार मानतो आणि या दिंडी सोहळ्यात माझ्या वाळकी ग्रामस्थांच्या वतीने शुभेच्छा देतो.
मंगलम पुंडलिकाक्ष मंगलाय हरे. आज खऱ्या अर्थानं सद्गुरू महेंद्रनाथ महाराजांच्या कृपा आशीर्वादाने, देवेंद्रनाथ महाराजांच्या कृपेने, सद्गुरू असणाऱ्या सर्व गुरूंच्या कृपेनं, देवेंद्रनाथ असतील, राघवेंद्रनाथ महाराज असतील, महेंद्रनाथ महाराजांच्या कृपेनं आणि हरिभक्तीपरायण दासांना भालसिंग व संपूर्ण हा भालसिंग परिवार, सर्व वाळकीचे ग्रामस्थ, सर्व भजनी मंडळ या सर्वांच्या सहकार्याने गेली शतपूर्तीकडे वाटचाल करणारा हा दिंडी सोहळा श्री क्षेत्र वाळकी ते श्री क्षेत्र आळंदी असेल, पंढरपूर असेल, गेल्या 4 वर्षापासून मी या दिंडी सोहळ्यामध्ये सहभागी आहे. सर्व भजनी मंडळ, हे सर्व असणारा भालसिंग परिवार, मोठे परिवार, सर्वच त्या आग्रहाने या ठिकाणी येण्याचा योग असतो, तोच योग आजही येतोय. आणि खऱ्या अर्थानं जन्मसेवनी पहारे आळंदी, चला आळंदीला जाऊ ज्ञानेश्वर डोळा पाहू, या संत वचनाप्रमाणे खऱ्या अर्थानं दिंडीमध्ये पायी चालावं. राम म्हणता वाट चाले, यज्ञ पावला पावली. खऱ्या अर्थानं कितीही यज्ञ केले, काशीला जाऊन, मथुरेला जाऊन किंवा त्र्यंबकेश्वरला जाऊन ते यज्ञ होतीलच असं नाही. म्हणून खऱ्या अर्थानं त्या पायीवारीमध्ये पावलागणिक यज्ञ होतो. म्हणून हा असणारा परमार्थाकडे वाटचाल करत असणारा हा दिंडी सोहळा आणि या दिंडीला मार्गदर्शन आमचं आदराचं स्थान असणारे, आम्हाला मार्गदर्शन करणारे आदरणीय दिलीप भाऊ भालसिंग त्या ठिकाणी नेहमी वेळोवेळी आमची चौकशी, आमच्या अडचणी दूर करतात. निश्चित त्यांचंही सहकार्य या दिंडीला भरपूर असतं. निश्चित सर्व या भजनी मंडळाच्या सहकार्याने चालू असेल दिंडी सोहळा. या दिंडी सोहळ्यावर आम्ही पण आहोत. माझ्याबरोबर आले आमचे गुरुगुंगाचार्य हरिभक्तीपरायण कुंडलिक महाराज कांबळे असतील, आमचे पिंटू महाराज भक्त असतील, रतन आबा असतील, प्रेम भालसिंग असतील, रसूल माऊली असतील, सर्व हे भजनी मंडळ, आमच्या माता भगिनी सर्वांना मी शुभेच्छा देतो आणि माझ्या वाणीला या ठिकाणी विश्रांती. रामकृष्ण.
महाराज यांच्या आशीर्वादाने व हरिभक्तपरायण दासांना भालसिंग यांच्या मार्गदर्शनाने अखंड चालू असलेला हा दिंडी सोहळा 13 वर्ष कंप्लीट झालेले आहे. तरी या दिंडी सोहळ्यामध्ये जाणाऱ्या सर्व भाविकांना वाळकी ग्रामस्थांच्या वतीने शुभेच्छा देतो.
सर्व भाविक भक्तांचे नाथ सेवेच्या वतीने हार्दिक हार्दिक असे अभिनंदन. तसेच महेंद्रनाथ महाराज यांच्या कृपा आशीर्वादाने व हरिभक्त पारायण दासांना भालसिंग व त्यांची सहकारी टीम यांच्या मार्गदर्शनाने वाळकी ते आळंदी पायदिंडी सोहळा आज प्रस्थान होत आहे. तरी या दिंडी सोहळ्यासाठी सर्व भाविक भक्तांना नाथसेवेच्या वतीने व कालिका माता मंदिराच्या वतीने त्यांना शुभेच्छा देतो व थांबतो.
वाळकी टोन आळंदी असा प्रवास आज सुरू झाला. दासांनाच्या अथक परिश्रमातून हा सोहळा आणि त्यांचा परिवाराचा पूर्ण पाठिंबा असतो. त्यांचा सगळा पूर्ण परिवार त्या सोहळ्यात सहभागी असतो. अशा सोहळ्यासाठी थोडं प्रत्येक ठिकाणी दान धर्माची गरज असते. अशा ठिकाणी गावकऱ्यांना एकच विनंती आहे का थोडं ज्यांना हातभार लावता येईल अशा सर्व भक्तांनी त्या वारीसाठी हातभार लावून त्यांना थोडी देणगी रूपी मदत करा. आणि ह्या सोहळा अथंग चालू राहण्यासाठी सर्वांचं सहकार्य फार गरजेचं आहे. त्यासाठी सर्वांनी मिळून हा सोहळा कसा मोठा होईल आणि कसा दिमाखात पोहोचेल याची सर्वांनी काळजी घ्या आणि हा सोहळा आनंदाचा हो हेच ज्ञानेश्वर माऊली चरणी प्रार्थना. रामकृष्ण हरी.
त्या कृपा आशीर्वादाने चालत आलेला वाळकी ते आळंदी पायदिंडी सोहळा आज आपल्या श्रीराम मंदिरापासून निघत आहे. हरिभक्तपरायण देवदास महाराज बालसिंग आणि सर्व त्यांचं भजनी मंडळ यांनी जो सुरू केलेला सोहळा आहे, या सोहळ्यासाठी वाळकी ग्रामस्थांच्या वतीने आणि सद्गुरू श्री महेंद्रनाथ महाराज यांच्या वतीने या दिंडी सोहळ्यासाठी हार्दिक शुभेच्छा.
सर्वच मान्यवर या ठिकाणी धार्मिक आध्यात्मिक क्षेत्रातील मान्यवर या ठिकाणी श्री मंदिर पायदिंडी सोहळ्याचे सगळे जाणारे भाविक महिला भगिनी अतिशय मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. आपले सद्गुरू परमपूज्य महेंद्रनाथ महाराज यांच्या कृपाआशीर्वादाने सुरू झालेली ही दिंडी प्रशांत असतील त्यांचे सर्व सहकारी या ठिकाणी दिंडी सोहळा घेऊन पंढरपूर असं आळंदी या ठिकाणी जात आहेत. आज आपल्या परमपूर या ठिकाणी आदरणीय श्रीराम मंदिर या ठिकाणाहून आपण दरवर्षी हा सोहळा काढतो. मोठ्या संख्येने आपण या ठिकाणी सर्व या दिंडी सोहळ्यासाठी वाटा लावण्यासाठी उपस्थित आहात. सर्वजण या ठिकाणी शुभेच्छा देत आहेत. मी आपल्या सर्वांच्या वतीनं या ठिकाणी दिंडी सोहळ्यासाठी शुभेच्छा देत आहे. एवढंच सांगतो की आपले परमपूज्य सद्गुरू महेंद्रनाथ महाराज यांनी गेली 40-45 वर्ष या ठिकाणी श्रीराम मंदिरामध्ये तप साधना केली आणि त्याच्या याच्यावर समजा आपण सर्व भाविक भक्त आज या धार्मिक कार्यात सहभागी आहोत. या ठिकाणी सर्व आता ज्येष्ठ या ठिकाणी मान्यवर आज दिंडीसाठी जातात, त्यांच्या सर्व यासाठी शुभ कार्यासाठी आपण शुभेच्छा देत आहोत. जे मान्यवर मदत करतात दिंडी सोहळ्यासाठी त्यांचं सुद्धा मी आपल्या सर्वांच्या वतीने या ठिकाणी आभार करतो, अभिनंदन करतो आणि दिंडी सोहळ्यासाठी परत एकदा शुभेच्छा देतो. या ठिकाणी सचिन बोटे 100 यांना विनंती करतो की आपण दिंडी सोहळ्यासाठी शुभेच्छा द्यायच्या. रानबाबा बोटे असतील यांनी, बाबूदादा बोटे असतील, बाबूदादा पठाणे असतील यांना, अशोकराव लांडगे यांना विनंती करतो की आपण थोडे थोडे दोन दोन शब्दात या ठिकाणी या दिंडी सोहळ्यासाठी शुभेच्छा द्यायची.
आज 12 वर्ष झाले त्यांच्या कृपा आशीर्वादाने पायी दिंडी
पायी दिंडीचा सोहळा या निमित्ताने राम मंदिर व्यासपीठ येथून दिंडी निघते असते. त्या दासांना भालसिंग यांचं मोठं योगदान आहे. तर या दिंडीस गावकऱ्यांतर्फे हार्दिक शुभेच्छा.
आज श्रीराम पायी दिंडी सोहळा क्षेत्र आळंदी या ठिकाणी दरवर्षी हा सोहळा इतका दिमाखात आणि आनंदमय वातावरणात साजरा होतो. या दिंडीमय वातावरणात पूर्ण आमचे वाळकी ग्रामस्थ सहभागी होऊन हा सोहळ्यासाठी पूर्ण गाव हे शुभेच्छा देत आहे. आणि आमचे हबब देवीदास महाराज यांनी अतिशय निस्वार्थपणे या दिंडीसाठी योगदान देत आहे. तरी मी आमचे अखिल भारतीय वारकरी परिषदेतर्फे या दिंडी सोहळ्यास खूप खूप शुभेच्छा देत आहे. रामकृष्ण हरी.
नाथजी महाराज यांच्या कृपा आशीर्वादाने हा जो सप्ताह हा रथ आहे, कौतुकास्पद गोष्ट अशी आहे की महाराजांच्या पुण्याईने आज आपण पंढरपूरचा पण दिंडी सोहळा चालू आहे, त्याचप्रमाणे आळंदीचा चालू आहे, शिर्डीचा पण सोहळा चालू आहे, मांदळीचा पण सोहळा चालू आहे. ज्या पद्धतीने आज आपल्या गावातून हे वैभव प्राप्त झालेलं आहे, त्याची सुरुवात ही आपल्या श्रीराम मंदिरापासून आणि आपल्या महाराजांमुळे झालेली ही सर्वात मोठी गोष्ट आहे. तरी आता दिंडी सोहळा आहे, जे काही भक्तजन आपल्या आळंदीसाठी झाले त्यांचा प्रवास सुकर हो आणि त्यांची दिंडी अशाच प्रकारे दिंडीचं वास्तव्य जे ते वाढत जावं, खूप खूप मोठ्या संख्येत त्यात सहभाग होत जावं असे मी माझ्या सद्गुरू महेंद्रनाथ यांची त्यांनी प्रार्थना करतो. सर्व दिंडीवासियांना शुभेच्छा देतो आणि थांबतो.
दिंडीत सहभागी झालेल्या महिलांची संख्या लक्षणीय होती. यावेळी शेळके महाराज, कांबळे महाराज, पंडित म्हस्के, माधुरी झेंडे, रामदास जासूद, तुकाराम कासार, भानुदास कासार, भाऊसाहेब भालसिंग, राम कासार, दादासाहेब भालसिंग, बाबा कासार, पाटील कासार, सुभाष हारदे, दशरथ बोठे आदींसह भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते.